गुड इव्हिनिंग फ्रेंड्स. तर आज आहे 19 तारीख 2025 आणि संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त पाऊस चालू झालेला आहे. ढग गरजत आहे आणि छान असा पाऊस चालू झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आमच्या इकडे सोमवारी, आज सोमवार आहे तर सोमवारचा बाजार असतो, तर तुम्ही पाहू शकता इथं बाजार बसला होता. तर बिचारे सगळेजण उठले आहेत, सगळं सामान आवरावरी त्यांची धावपळ चालू झालेली आहे, सामान आवरावरी करत आहेत. आणि आज आम्हाला जायचं होतं बाजारात खरेदी करायला, कारण बाळाला थोडस सामान घ्यायचं होतं खेळायचं. आणि माझ्या नंदाच्या मुलीचं लग्न आहे 25 मे ला, तर मला देखील थोडस मेकअपचं सामान घ्यायचं होतं बाजारातून. तर आता पावसाचं असं वातावरण आहे, त्याच्यामुळे I think जास्त काय भेटणार नाही बाजारात, म्हणजे सगळं आतातमध्ये बसतील. दुकानं बंद असतात, त्याच्यामुळे दुकानाचा जो स्पेस आहे तिथं बसतात लोक सामान घेऊन. तर बघू जाऊ नंतर थोड्या वेळाने, आता तर नाही जाणार. तुम्ही पाहू शकताय मस्त विजा वगैरे कडकत आहेत आणि छान असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि मी आता चहा बनवून पिणार आहे. मला पाऊस पडला की असं कसं चहाची तलब येते, खूप मस्त वाटतं चहा प्यायला पाऊस पडला की. तर आज जेवढा पण प्लॅनिंग केला होता बाजारात जायचा, सामान विकत घ्यायचं, तर सगळा प्लॅन चौपट झालेला आहे माझा. आणि आता मी बघते थोड्या वेळाने जर पाऊस उघडला तर मग जाईल. 9-9:30 वाजेपर्यंत बाजार भरलेला असतो, त्याच्यानंतर उठून जातात. पण आता बघते बाजार किती वेळापर्यंत आहे, पाऊस उघडतोय की नाही ते. पाऊस जर उघडला तर नक्कीच बाजारात जाईल आणि तुम्हाला दाखवेल बाजारात काय काय असतं ते. मला तर असं ढग बघून वाटत नाही की पाऊस जाईल म्हणून, कारण जर वारं असलं तर ढग पुढे पळतात आणि पाऊस येत नाही. पण आज वारं नाहीये, शांत वातावरण आहे. खूप गरम होत होतं आज दिवसभर, म्हणून आता पाऊस आलाय. आणि खूप लांबच लांब ढग दिसतंय. थोडं ढग वगैरे असेल, लिमिटेड ढग असेल तर पाऊस येतो आणि लगेच जातो. पण हे सगळीकडे चारी बाजूने पूर्ण काळोख झालेला आहे. असं वाटतं की पाऊस थांबणारच नाही म्हणून. आणि वारंही नाहीये, खूप शांत आहे. शांत असल्यावरती पाऊस जास्त पडतो, म्हणजे खूप वेळ राहतो. वारा असल्यावरती पाऊस निघून जातो पुढे. पण मला नाही वाटत की पाऊस थांबणार आहे म्हणून आणि मी बाजारात जाऊ शकते म्हणून.
तरी पण मी ट्राय करेल, कारण खूप साऱ्या वस्तू अशा आहेत की दुकानात मिळतच नाहीत जास्त. बाजार बसतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त बाजारातच ते सामान मिळतं ना. मला त्याच्यासाठी बाजारात जायचं होतं. दुकानात विचारलं मी परवा दिवशी, पण नाही मिळालं. तर मग आज सोमवारचा बाजाराचा विचार केलेला की आज घेते म्हणून. तुम्ही पाहू शकता, या साईडला वीज चमकत आहे. खूप आवाज येतो विजांचा. आणि आता टकला माणूस आलेला आहे. तर टकल्या माणसाला झोप आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हा टकला माणूस दिसतोय का तुम्हाला? नसेल दिसत तर मी कॅमेरा फिरवते आणि टकला माणूस तुम्हाला दाखवते.
कसा झाला मोठा पाऊस.
आणि इकडं प्रशिक बसलेला आहे, पावसाची मज्जा घेत आहे प्रशिक.
अरे अरे पावसात तुला देतो.